मित्रांनो, खास करून उद्या आपला रूट पुन्हा सुरू होतोय. मधल्या दोन चार महिन्याच्या टेन्शनचा काळ आता मला वाटतं जवळजवळ संपलेला आहे. मुलगी दवाखान्यातून घरी आणली डिस्चार्ज करून, ओके, आता व्यवस्थित आहे तब्येत वगैरे, आता काम करायला पण मूड येणार आहे. तर आपला रूट सांगतो उद्याचा कसा राहील. उद्या किती वाजता निघायचं माहीत नाही, पण उद्या राहुरी, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, तुमचं मनमाड, वैजापूर, गंगापूर आणि जालन्याचा अंबड हा भाग होणार आहे. तरी कृपया ह्याच लोकांनी कॉल करावेत. बाकी लोकांनी संध्याकाळी आठ ते दहा कधी कॉल करू शकताय. पण दिवसभराचे कॉल असतात ते यांचेच असावेत, कारण मग ते दुसरे कॉल आले की सगळं जम्बलिंग होतं, कुठं जायचं कुठं जायचं, सिरियल वाईज काम होईल. मला वाटतं हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर कॉल आले तर मला रूट बनवण्याला फार सोपं होईल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा.
नाही मापात पाणी आपलं एवढं नव्हतं निघाल बाहेर. आहे का नाही?
चाली गिन्नी भरून.
आपलं एवढं नव्हतं निघाल.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मधला बराच काळ फार टेन्शनमध्ये गेला, त्याच्यात रूटही झाले, पॉईंटही झाले, सुपरहिटही झाले, पण तो मला त्रास झाला. तो मी सांगण्याचा प्रयत्न केला थोडा, मला असं वाटत होतं की माझं टेन्शन तुम्हाला नको म्हणून ते सांगितलं नाही कोणाला. फायनली आज आपण मुलगी घरी आणलेली डिस्चार्ज करून आणि तब्येत वगैरे ओके आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण जे काम करतो त्या कामाच्या माध्यमातून देवाने दिलेले एक आपल्याला आशीर्वाद, फार मोठं संकट टळलं आपल्यावरून आणि मुलगी एकदम सुखरूप आहे आणि चांगली झाली, तब्येत सुधारलेली आहे. मित्रांनो, आता टेन्शन बऱ्यापैकी संपलेलं आहे. पुढचे सहा महिने धमाकेदार काम करू आणि मला असं वाटतं हा प्रयोग तुम्ही पहिले शिका, स्वतः शिकले तर मला वाटतं याचा फार फायदा होणार आहे. जे नवीन सबस्क्रायबर किंवा नवीन व्ह्युअर्स आहेत, जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं बऱ्यापैकी भरपूर लोक आता त्याच्यावर प्रयोग करायला लागले, सुपर डुपर हिट झाले प्रयोग. आता आपण त्याशी गंगापूर वैजापूर केलं, चार पाच पॉईंट नांदूर शिंगोटे जे असतील, नांदूर शिंगोटे, नाशिक सिन्नरजवळ, संगमनेरचे काही पॉईंट, विहिरीचे, इकडं पारनेरचे, शिरूरचे काही पॉईंट, इकडं पारोडी बोरोडी, कडा आष्टीचे काही पॉईंट सुपर डुपर हिट झाले. मधल्या काळात तेवढी धावपळ केली. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आपला रूट मी पहिले सांगितलंयच, रूट कसा होणार, कुठं होणार, पण ते रिपीट सांगतो. त्याच्यानंतर असं नाही व्हायला पाहिजे व्हिडिओ तुमच्याकडे चार दिवसांनी येणार, मग तुम्ही चार दिवसांनी कॉल करणार, तोपर्यंत रूट संपलेला राहील किंवा तुमच्या गावावरून पुढे गेलेला राहील. विनंती आहे ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचल त्यांनी लगेच कॉल करण्याची किंवा संपर्क साधण्याची व्यवस्था करा. आता रूट सांगणार आहे खास म्हणजे एवढ्या मधल्या काळामध्ये दोन चार महिन्यात जे टेन्शन झालं ते भयानक झालं. चला, आपला उद्या रूट आहे, शक्यतो उद्या किती वाजता निघेल माहित नाही, पण उद्या रूट होईल राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, कोपरगाव, मनमाड, मनमाडवरून नांदगाव, नांदगाववरून वै गंगा वैजापूर, वैजापूर गंगापूर आणि पुढं बघू कन्नडचा काही भाग घेता आला तर घेऊ, जळगाव करू <clears throat> किंवा तो पार्ट थोडा पाठीमागे राहील असं वाटतंय. जर झाला उद्या तर तो करू, नाही तर मग आपल्या इकडे उजवीकडे शिरू. कुठं जालन्याचा बराच भाग आहे, जालन्याच्या भागामध्ये आपल्याला काम भरपूर दिवस वेटिंग लोक आहेत, तो करू आणि रिटर्न येऊ. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर हा रूट दोन दिव तीन दिवसाचा राहील, दोन ते तीन दिवसाचा एक दिवस गॅप घेऊ. त्याच्यानंतर जालना, परभणी, बीड, नांदेड, आपलं बीड, जालना, परभणी, नांदेड, पूर्ण नांदेडचा पट्टा, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, तो एक पार्ट घेऊन येऊ. तो तीन चार दिवसाचा रूट संपल्यानंतर येताना लातूर मार्गे येऊ किंवा मग धाराशिव मार्गे सोलापूर करून येऊ. जर सोलापूर त्याच्यामध्ये नाही झालं तर त्याच्या नेक्स्ट रूटमध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तो पार्ट घेऊ. आणि मधल्या एक दोन दिवस एक दिवस गॅप राहील, त्याच्यामध्ये लोकल पुणे असेल किंवा जे लोकल कॉल असतील त्यांच्यावर आपण काम करू. तर मला असं वाटतंय राहणार कोणीच नाही, पण असं वाटतं की पहिला प्रयत्न तुम्ही स्वतः करावा, त्याच्यानंतर आपण तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोतच. चला मित्रांनो, ज्यादा काही बोर करणार नाही. आजच्या भागात एवढंच, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.